नाशिकपासून मातोश्रीपर्यंतची राजकीय वाऱ्यांची दिशा पुन्हा एकदा गरम झाली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी शुक्रवारी दिल्लीतल्या गद्दारांविरोधात ठाम आवाज उठवत आपली ठाम भूमिका पुन्हा स्पष्ट केली. जे सोडून गेले ते आपले कधीच नव्हते, पण जे आहेत त्यांची पाठ थोपटून त्यांना बळ द्या आणि पक्ष संघटना मजबूत करा. शिवसेनेच्या नव्या उपनेत्याची म्हणजेच दत्ता गायकवाड यांची निवड झाल्यानंतर नाशिकच्या एक गठ्ठा पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर हजेरी लावत उद्धवजींचे आशीर्वाद घेतले. यावेळी खासदार संजय राऊत हे देखील उपस्थित होते. Uddhav Thackeray यांनी स्पष्ट शब्दात सूचनेचा बाण सोडला. महापालिका असो वा जिल्हा परिषद, भगवा पुन्हा डौलानं फडकला पाहिजे. ताकद पणाला लावा, जुने नवे एकत्र आणा, संघटन घडवा आणि विजयी रणशिंग फुंका. यातच एक वेगळीच रंगत आली होती. गिरीश महाजन यांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावरील वादग्रस्त भाषेचा उल्लेख करताना त्याचबरोबर सुधाकर बडगुजर यांची फडणवीसांशी झालेली भेट, त्यानंतरची नाराजी आणि पक्षातून त्यांची हकालपट्टी या सगळ्या घडामोडींवर ठाकरेंनी बारीक नजर ठेवत नवनियुक्त उपनेत्यांना जबाबदारीची जाणीव करून दिली. या बैठकीला उपस्थित असलेले अन्य नेते म्हणजे सुनील बागुल, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, वसंत गीते, भारती ताजनपुरे, राहुल ताजनपुरे, सचिन मराठे, महेश बडवे, बाळा दराडे आणि इतर जण, ज्यांनी नाशिक ते मातोश्री असा राजकीय प्रवास केला. राजकारणात स्थैर्य हवं आणि ते स्थैर्य फक्त शिवसेना देऊ शकते, असा स्पष्ट संदेश या बैठकीतून ठाकरेंनी पुन्हा दिलाय. राजकारण तापतंय, रणभेरी वाजतीये. आता पाहायचंय नाशिकसह महाराष्ट्रात भगव्या तोफेचा आवाज किती दणदणीत घुमतो. Bureau report, Maharashtra news twenty.